काल सतेज पाटील यांनी एका जाहीर सभेमध्ये एक गंभीर आरोप केला, तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आरोग्य विभागातल्या भ्रष्टाचारातला पैसा या सगळ्या निवडणुकीमध्ये वापरला जाणार आहे आणि या आरोग्य विभागातले सगळे भ्रष्टाचार येत्या काळात आपण बाहेर काढणार असल्याचं एक इशारा देखील दिला किंवा अशा पद्धतीचं भाष्य त्यांनी केलं.
नाही, खरं म्हणजे त्यांच्याकडनं मीच समजून घेईन नेमके भ्रष्टाचार काय काय झाले ते, आणि दोघं मिळून आम्ही बाहेर काढू, काय बिघडणार नाही. आपल्याला काम करायला संधी दिली लोकांनी, ती चांगलं काम करायसाठी दिलं, भ्रष्टाचार करायसाठी नाही. त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांच्याशी माहिती घेईन आणि त्यांच्याबरोबर सामुदायिकरित्या आम्ही दोघं मिळून भ्रष्टाचार बाहेर काढू.
पण
काँग्रेसचे नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाल्यामुळे कुठेतरी हे सतेज पाटील अशा पद्धतीने वक्तव्य करतात किंवा आक्रमक
आक्रमक झालेत काय दुखावले गेले,
कारण त्याच सभेमध्ये त्यांनी जे कोण नगरसेवक
नैराश्य
जे सोडून गेले त्यांना देखील.
तो सोडून गेले.
इशारा दिलेला आहे.
मला असं म्हणायचं आहे की निवडणूक महानगरपालिकेची आहे आणि अजून ती सुरू व्हायची आहे, त्यामुळे या सगळ्याबद्दल अजूनसुद्धा त्याच्यातले एकूण वस्तुस्थिती किंवा तिथले आरोप प्रत्यारोप होत राहतील. परंतु प्रश्न असा आहे की वस्तुनिष्ठ पद्धतीने निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरं गेलो पाहिजे. तिथली स्थानिकचे नगरसेवक आणि त्या निमित्तानं उद्या होणाऱ्या सगळ्या निवडणुकीच्या रागरंगाच्या निमित्तानं ते बोलले असतील, पण हरकत नाही, त्या सगळ्याची सुद्धा वस्तुस्थिती समजून घेऊन आम्ही पुढे जाऊ.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.